नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा वित्त विभागाचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. यामध्ये सहाव्या व सातव्या वेतन आयोगाचा संदर्भ आहे. तर कशा प्रकारे हा शासन निर्णय आहे याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला, कशा प्रकारे आहे शासन निर्णय सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा वित्त विभागाचा हा शासन निर्णय आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा हा शासन निर्णय 24 एप्रिल 2019ला निर्गमित करण्यात आलेला आहे. तर बघा, शासन निर्णय कशा प्रकारे आहे. सहाव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन बँडमधील वेतन विचारात घेऊन राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या घरबांधणी अग्रिमच्या रकमेत तसेच घराच्या किंमत मर्यादेत दिनांक 20/2/2015च्या शासन निर्णयान्वये सुधारणा करण्यात आलेली आहे. दुसरा मुद्दा पहा, वित्त विभाग शासन अधिसूचना क्रमांक वेपूर 2019 प्रक 1 सेवा 9 दिनांक 30/1/2019 अन्वये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक 1 जानेवारी 2019पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचना लागू करण्यात आली आहे. सुधारित वेतन संरचनेनुसार संदर्भाधीन शासन निर्णयात सुधारणा करण्याबाबत निर्णय होण्यास काही कालावधी लागणार आहे. दरम्यानच्या कालावधीत घरबांधणी अग्रिम मंजुरीबाबत प्राप्त होणाऱ्या प्रस्तावांवर कशाप्रकारे कार्यवाही करावी याबाबत अनेक विभागांकडून शासनास विचारणा करण्यात येत आहे. त्यानंतर बघा, या संदर्भात सर्वांना सूचित करण्यात येते की सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतन संरचनेनुसार घरबांधणी अग्रिम मंजुरीच्या संदर्भाधीन शासन निर्णयात सुधारणेबाबत अंतिम निर्णय होईपर्यंत घरबांधणी अग्रिम मंजुरीसाठी प्रचलित दिनांक 20/2/2015चा शासन निर्णय लागू राहील. त्यानंतर सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक या ठिकाणी दिलेला आहे. सदर शासन परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा हा शासन निर्णय बघा, घरबांधणी अग्रिमची परिगणना सहाव्या वेतन आयोगातील वेतन संरचनेनुसार करण्याबाबतचा हा महाराष्ट्र शासनाचा वित्त विभागाचा शासन निर्णय आहे. 24 एप्रिल 2019ला म्हणजे काल हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेतली. आपणास जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून समोरच्या बेलवर क्लिक करा. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.